संविधानाच्या मार्गाने या ठिकाणी उपोषण सुरू
आज दिसून येत आहे.
बोरसे गुरुजी सुद्धा या वयामध्ये या ठिकाणी तरुणाला लागेल आणि निश्चित पक्षाचे राजकीय कामगिरीचे घोडे असणाऱ्या तरुणांना माझी विनंती आहे की आपण
शेतकरी आहेत मंगेश साबळे यांच्या नेतृत्वामध्ये
गुडघ्यावर बसा सर्व आणि बाकीचे बोलू नका. थोडा बॅक साईडला व्हा ना, थोडं थोडा पाठीमागे सरका, सरका थोडं पाठीमागे सरका.
खाली बसा सगळे, खाली बसा.
असं व्हा ना पलीकडे पाठीमागे.
फाशी द्या, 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 जय जवान.
अरे भगतसिंग सुखदेव राजगुरुला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे,
सर्व खाली बसून घ्या शेतकरी.
खाली बसून साऊंड इथं आणा, सगळ्यांनी खाली बसून.
या सगळे खाली बसा या.
बंद झालं का?
साऊंड बंद झाला. खाली बसून घ्या आपण तसंच बोलू.
सगळ्यांना विनंती,
येड्यावरून कोण वागते? खाली बसा ना.
गुन्ह्याचं आम्हाला काय वाईट नाही, आम्ही तर मरायला देखील तयार आहोत, आम्ही फासावर जायला देखील तयार आहोत. आमचा प्रश्न त्या कलेक्टर मित्तल मॅडमला आहे, आमचा प्रश्न त्या सीओला आहे की तुम्ही आमच्या मागण्या मान्य करणार नसाल, तुम्ही आमचं ऐकून घेणार नसाल तर आम्ही नेपाळमध्ये जायचं का, आम्ही बांगलादेशमध्ये जायचं का, आम्ही श्रीलंकेत जायचं का, आम्ही म्यानमारमध्ये जायचं का? तुम्ही या भारताची अवस्था बिघडवण्यावर टपून बसलेले आहेत. आज मी एखाद्या शोरूम मध्ये जातो आणि मी बूट जरी घेतला, त्या बुटाची पावती बनवली 500 रुपयाची, तर त्याच्यावर 75 रुपये जीएसटी टॅक्स म्हणून लिहून येतं. बुटाची 75 रुपये जीएसटी टॅक्स येतं. मित्र, आपण आयुष्यभर जीवनामध्ये काय काय खरेदी करतो याचा सर्व टॅक्स या सरकारच्या तिजोरीत जमा होतो. आपण कर भरतो, आपण काबाड कष्ट करतो, आपण मेहनत करतो आणि आपल्या कराच्या पैशातून सरकारची तिजोरी भरते.
आणि मग त्या तिजोरीमधून या मागं उभा असलेल्या पोलीस प्रशासनासारख्या अनेक नोकरदार वर्गांचे पगार होतात मित्र, पगार होतात. जर आपणच नसलो तर हे सरकार काय करणार आहे? शेतकरी जर नसले तर सरकार काय खाणार आहे? पोलीस प्रशासन कशासाठी राहणार आहे? यांना नोकऱ्या तरी मिळतील का? अरे प्रशासनाच्या पदाधिकाऱ्यांच्या पगारी तरी होतील का? आणि मग आम्ही काय करतोय? आम्ही फक्त प्रश्न विचारतोय, आम्ही फक्त प्रश्न विचारतोय की मायबाप सरकार, मायबाप रावसाहेब दादा, मायबाप मित्तल कलेक्टर मॅडम, आम्ही 2 वर्ष झाले हो, आम्ही विहीर बांधली, तुम्ही सर्वांना लाभ देतो म्हणून सांगितलं, आम्ही कर्ज काढलं, विहिरीचे कडे ओतले, मात्र 2-2 3-3 वर्ष झाले अजून पैसे आले नाही. मग आम्ही जाब कोणाला विचारायचा? आम्ही कोणाला मागायचं? आम्ही कोणाला भांडायचं? 4-4 5-5 हजार करोड रुपयाचं कर्जमाफी तुम्ही या उद्योगपत्यांची केली, मात्र शेतकरी उपोषण करत असेल, शेतकरी तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तुमच्या दालनात येत असेल तर तुम्ही आमच्यावर 353 हत्यार बाहेर काढताय. मग आमच्याकडे पर्याय नाही, आम्हाला या व्यवस्थेत जगायचं नाही. आमच्यावर हे गुंड राज्य करत असतील, आमचा स्वाभिमान जिवंत झालाय, आम्हाला तुमच्या खाली गुलाम म्हणून जगायचं नाही. आमच्यातले छत्रपती, आमच्यातले आंबेडकर आता जागे झालेले आहे आणि आम्हाला तुमच्यासारखे अन्याय करणारे लोकप्रतिनिधी नको. छत्रपतीने शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला देखील हात लावला तर तुमचे हात कलम करण्यात येईल. इथं शेतकऱ्याच्या मुडक्याच्या गळ्यापर्यंत फास या ठिकाणी आलेला आहे. मग आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडतो या मुख्यमंत्र्यांचा, या उपमुख्यमंत्र्यांचा, या कलेक्टर मित्तल मॅडमला आमचा प्रश्न आहे की एखादा मुलगा एखादा अपराधी बलात्कार करतो, चिमुरडीचा दगडानं डोकं ठेसून हत्या करतो, त्याला तुम्ही फासावर देत नाही, त्याला तुम्ही शिक्षा देत नाही, पण एक शेतकऱ्याचा पोरगा मागणी मागतो, शेतकऱ्याच्या भावना व्यक्त करतो आणि शेतकऱ्याला आत्महत्यापासून प्रवृत्त करण्यासाठी आवाज उचलायला प्रेरणा देतो, त्याच्यावर तुम्ही 353 हत्यार बाहेर काढत आहे. आणि म्हणून तमाम शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की जोपर्यंत तुम्ही बाहेर पडणार नाही, जोपर्यंत तुम्ही आवाज उचलणार नाही, तोपर्यंत तुमचं काही खरं नाही. न्यायदेवतेला आमचा प्रश्न आहे, हे न्यायदेवता, तू डोळ्यावर पट्टी बांधून बसलायस का रे? आम्ही शेतकरी आज त्रस्त झालोय, आम्ही शेतकरी आज आमच्या हक्कासाठी भांडतोय. न्यायदेवता तू बघत नाहीयेस का रे? न्यायदेवतेला देखील हे बघवत नाहीये, म्हणून आम्ही काळ्या पट्ट्या डोळ्यावर बांधून घेतल्या, काळ्या पट्ट्या कानावर बांधून घेतल्या. इथल्या प्रशासनाला देखील आमची विनंती आहे, आम्ही शेतात काम केलं नाही, आम्ही पिकवलं नाही तर आपण काय खाणार? अरे आम्ही कर भरायला सक्षम नसलो तर तुमच्या पगारी कुठनं होणार? तुमच्या लेकरांचं शिक्षण कुठून होणार रे? ही अर्थव्यवस्था, हे राजकारणी पुढारी आमचा कर जमा करून त्या पैशातून काय करतायत हे आम्हाला जाणून घेण्याचा अधिकार नसेल, आमच्या हक्काच्या कामाचे पैसे आम्हाला भेटत नसतील तर आम्ही आवाज नाही उचलायचा तर काय करायचं? म्हणून आज आम्ही शरण आलेलो आहे.
इथल्या माजी खासदारांना, इथल्या आमदारांना, इथल्या रनिंग खासदारांना, कलेक्टर मित्तलला आम्ही या ठिकाणी शरण आलेलो आहे की आम्हाला जसं त्या खलिस्तानीमध्ये, जसं त्या अफगाणिस्तानीमध्ये असं उभं करतात आणि डोक्यामध्ये गोळी घालतात आणि चाकूने गळा कापतात, तसं या तहसील समोर आज आम्ही आलोय. आम्हाला फासावर द्या, आम्हाला गोळ्या घाला, आमच्या छाताडात गोळ्या घाला, नाहीतर आम्हाला फासावर द्या मायबापो, पण आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार घेऊन चाललोय. आम्ही भगतसिंगाचा विचार घेऊन चाललोय. आम्ही थांबणार नाही, आम्ही घाबरणार नाही, आम्ही दबणार नाही. आम्ही या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उचलणार, आम्ही अन्यायाच्या विरोधात आवाज उचलणार. आणि ही सुरुवात आहे, ही सुरुवात या भोकरदन शहरामध्ये झाली आहे. याचा वणवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटणार. गुन्हेगाराला शिक्षा नाहीये, मात्र शेतकऱ्याच्या पोराला 353चा फास या सरकारनं दिलाय. म्हणून इथं टाहो फोडण्यासाठी आणि शरण येण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. जय जवान.
मंगेश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मंगेश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा.
माजी खासदार रावसाहेब दानवे यांचा.